आणि सुरुवातीलाच बातमी आहे आरबीआयच्या पतधोरणासंदर्भात, कारण हे पतधोरण जाहीर करण्यात आलेलं आहे. व्याजदरात कपात करण्यात आली आहे. आरबीआयने मोठी घोषणा केली आहे. रेपो रेटमध्ये कपात करण्यात आलेली आहे. गृह कर्जदारांना दिलासा मिळालाय. नवा रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस टक्के इतका आहे. त्याचबरोबर आरबीआयची ही घोषणा गृहकर्जाचे हप्ते कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान आरबीआयने तब्बल पाच वर्षानंतर रेपो दरात कपातीचा निर्णय घेतलाय. त्यामुळे गृहकर्जावरील व्याजदरात मोठी कपात होणार आहे. रेपो दरात शून्य पूर्णांक पंचवीस टक्के कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता रेपो दर आता सहा पूर्णांक पन्नास टक्क्यांहून सहा पूर्णांक पंचवीस टक्के इतका झालाय. केंद्रीय बँकेच्या पतधोरण समितीनं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी अभ्यासक नेनेजी जोडले गेलेले आहेत. नेनेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय.
अगदी आरबीआयने तब्बल पाच वर्षानंतर रेपो दरात कपातीचा निर्णय घेतलेला आहे. सर्वसामान्यांना कशा प्रकारे हा दिलासा आहे?
रेपो रेट जेव्हा कमी होतो तेव्हा बँकांकडे उपलब्ध पैशांची संख्या वाढते, कारण रिझर्व्ह बँक त्याच्यावरती व्याज कमी देतं, त्यामुळे बँका रिझर्व्ह बँकेत पैसे ठेवण्यापेक्षा स्वतःकडे ठेवतात.
जी जी जी
आणि पैशांची संख्या, पैशाची जेव्हा बँकांकडे उपलब्धता होते तेव्हा ई एम आय कमी होतात, कर्ज देणं सुलभ होतं.
जी
याचाच अर्थ असा की मध्यमवर्गीयाला बँकांच्याकडनं जो कर्जाची अपेक्षा असते, मध्यमवर्गीय नागरिक म्हणा किंवा व्यापारी म्हणा, या सगळ्यांना पैसे देतात, त्यामुळे त्यांच्या ज्या स्वप्न असतात ती पूर्ण व्हायला जास्ती मदत होते.
जी
आपण बघितलं असेल गेल्या इन्कम टॅक्सच्या धोरणामध्ये सुद्धा जेव्हा बारा लाखापर्यंत सूट दिली, त्यामुळे मध्यम वर्गाचं महत्व आणि मध्यम वर्गाला होत असलेल्या त्रासाची जाणीव आता सरकारला झालेली आहे.
जी
आणि त्यामुळे अशी अनेक पावलं उचलली जात आहेत की ज्यांनी मध्यम वर्गाकडे पैशाची उपलब्धता वाढेल, पैसे जास्ती हातात आले की मध्यम वर्ग तो खर्च करेल, खर्च केल्याने अर्थव्यवस्थेला उभारी मिळते आणि त्या उभारीच्या जोरावरच रिझर्व्ह बँकेने आपला जो वाढीचा दर आहे तो सुद्धा सहा पॉईंट सत्तेचाळीस टक्के राहील असं सांगितलंय.
जी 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 जी
जेव्हा जगात सगळीकडे मंदी सदृश परिस्थिती आहे तेव्हा भारतामध्ये हा वाढीचा दर इतका होतोय ही फार चांगली बातमी आहे आपल्याकरता.
जी जी
ही फार चांगली म्हणजे मध्यम वर्गांकरता तर ही काय असतं की या प्रकारच्या बातम्या उलगडून सांगायला लागतात, एकदम त्याचा इफेक्ट लक्षात येत नाही, पण ते आता झालेलं आहे आणि ती फारच चांगली गोष्ट झालेली आहे.
जी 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 नाही नाही जी माझा असा प्रश्न तुम्हाला दुसरा आहे की जेव्हा जेव्हा रेपो रेट जाहीर होतो, या रेपो रेटकडे जास्त लक्ष असतं, पतधोरणाकडे आरबीआयच्या जास्त लक्ष असतं आणि दुसरं म्हणजे जो या वेळेला अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे तिथे बारा लाख रुपयांच्या वार्षिक कमाईवर आयकर द्यावा लागणार नाही हा निर्णय घेण्यात आला, ही घोषणा घेण्यात करण्यात आली कामगारांसाठी आणि आता रेपो रेट कपात करण्यात आलेला आहे. सर्वसामान्यांना कर्जदारांना दिलासा आहेच, मात्र जेव्हा नवा रेपो रेट जाहीर होतो तर जास्तीत जास्त फायदा कोणाला होतो आणि जो वाढला तर त्याचा तोटा कोणाला होतो?
रेपो रेट जर वाढला तर बँका आपली कर्ज देण्याची क्षमता आक्रसून घेतात आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना कर्ज पाहिजे असतं, अगदी तुमच्या माझ्यासारख्यांना गृहकर्ज पाहिजे असतं, त्यांना गृहकर्जावरती जास्त व्याज द्यायला लागतं, म्हणजे तो आपल्याला तोटा होतो.
जी जी
समजा एखादा मला मध्यम व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याकरता मला जे कर्ज घ्यायचं आहे ते सुद्धा मला घेता येत नाही, कारण त्याचा रेट वाढतो.
जी जी
पण रेपो रेट जर कमी केला तर त्याचा डायरेक्ट फायदा होतो लोकांना, कारण की त्यांना <clears throat> जास्त कमी दरामध्ये जास्त पैसे मिळू शकतात कर्जाऊ, त्यामुळे त्यांच्या धंद्याला भांडवल मिळणं सुलभ जातं, त्यामुळे ते जास्ती चांगला धंदा करू शकतात, त्यांचा स्वतःचा फायदा वाढू शकतो, प्रॉफिट मार्जिन त्यांचं वाढतं.
जी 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 जी
त्यामुळे ही नेहमीच चांगली भूमिका असते आणि ज्याद्वारे धंदा जास्ती वाढला तर देशाच्या अर्थव्यवस्थेला उभारी मिळते.
जी
ती उभारी मिळाली की देशाची अर्थव्यवस्थेची घोडदौड अनेक जोराने सुरू राहते, असा त्याचा मागचं गणित आहे.
जी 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 धन्यवाद नेनेजी तुम्ही केलेल्या विश्लेषणासंदर्भात.